काय सांगतात ते समर्थ? देहबुद्धीचा निश्चय दृढ झाला. देहातीत ते हित, हित कुठे आहे? देहातीत आहे. आपण बोललो आता ब्रह्मत, ते सांडित गेला. मग करायचं काय आहे? देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी. मग पुढे अजून श्लोक येतात त्याच्या पुढच्या ह्याच्यात की देहभान ते ज्ञानशास्त्री खुडावे वगैरे वगैरे. पण शेवटी समर्थ आपल्याला, त्यांना माहिती आहे की माझ्यासारखे ऐकणार नाहीये इतकं सांगून सुद्धा, मग शुद्ध मराठीमध्ये वॉर्निंग देतात. काय? देहबुद्धीचा निश्चय ज्या ढळेना तया ज्ञान कल्पांत काळी कळेना. काय म्हणतात ते समर्थ?
हं.
या जन्मात वगैरे नाही, कल्पांत काळी. आणि ही चूक नव्याण्णव टक्के लोक परमार्थात करतात की परमार्थ करायला जातात, परमार्थ आपल्या बुद्धीने करतात सुद्धा असं वाटतं. आणि त्याला माझ्या सद्गुरूंनी एक सुंदर शब्द राखून ठेवलेला आहे, त्याला साधना भास असं म्हणतात माझे सद्गुरू. म्हणजे आभास निर्माण होतो की माझी साधना छान सुरू आहे, हो काय झालं ना, म्हणजे तो चेकचा परमार्थ असतो. झालं का तुमचं नामस्मरण आजचं? हो तसं. जेवण झालं का? झालं. तसं नामस्मरण झालं का? झालं. कारण काय ते करायचं असतं हे बुद्धीने पटलेलं आहे किंवा कोणी सांगितलं आहे सद्गुरूंनी, मग ते करायचं असतं. मला कुठे आवड निर्माण झाली अजून नामस्मरणाची, मग तो चेकचा परमार्थ होतो. लोक नामस्मरणाला बसतानाच एक तर म्हणजे माळ असेल तर काय संख्याच असते, त्याच्यातही असं एक डोळा उघडून तो मेरूमणी अजून आला नाही, कारण तो ओलांडायचा नसतो ना, ती माळ फिरवून घ्यावी लागते. किती फसवतो पहा आपण स्वतः. तो एक डोळा उघडा, तो मेरूमणी, हा अच्छा चारच राहिले आहेत का, बरं. मग इकडे अजून बोटावर चालू असतं, अच्छा बारा करायचे आहेत ना, मग दहा झाले वाटतं. मग बेटा रामाचं काय झालं? ते राम बघ, माझा संबंध कशाशी आहे? बारा माळा. बरं, जे माळा घेऊन जपाला बसत नाही ते पहिलेच ठरवतात पावणे आठ, सव्वा आठपर्यंत वगैरे, म्हणजे जास्तीत जास्त सव्वा आठ, त्याच्या आधीच उठून जातात. आणि मग कारण काय असेल, कुठे काय फोनची बेल वाजली, दाराची बेल वाजली, बाहेरचे स्टिम्युलस पाहिजे असं नाही. आज ना मी खूपच थकले आहे, खूपच काम झालं बघा, म्हणजे ऑफिसमध्ये, कारण आपण खूप काय खड्डे खणले, डोक्यावरती टोपल्याने माती वाहिली, खूप थकून गेलेलो असतो आपण. म्हणून मग मी नामस्मरण आज नको जाऊ दे. पण ते सिरियल आहे ना, तर ती तीच नाही, ती तर बघितल्याशिवाय मी झोपणं शक्यच नाही, कारण ते काल त्या सासू सुनेचं भांडण झालं होतं, मग ते पुढे काय झालं ते मला कळलं पाहिजे. देहबुद्धी
हं.
विषय हा सुरू आहे, गंमत जरी बाजूला ठेवली तरी देहबुद्धी जर माझी, मी समजा आता कल्पना करूया आपण, दहा वर्षापासून मी परमार्थ करतो, म्हणजे काय करतो ते देवच जाणे, तो अजून एक वेगळा सुंदर विषय आहे. पण मी परमार्थ प्रांतात आहे, करतो, मी उपासना करतो, काय भगवद्गीता वाचतो, जे काय आपापल्या परीने करत असेल. पण हे सगळं करताना माझी देहबुद्धी दहा वर्षापूर्वी जितकी दृढ होती तितकी जर आजही असेल तर समर्थांनी आशीर्वाद देऊनच ठेवलेला आहे. कल्पांत काळापर्यंत तुम्हाला ज्ञान होणार नाही.
म्हणून मी म्हणालो की टेकअवे आजचा काय आहे, एकच एकच चरण. मी जे म्हणालो दोनशे पाच नाही आहे, दोनशे पाच गुणिले आठ आहे, त्यातलं एकच चरण देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी, बस. आणि अशी आत्मबुद्धी तुम्हा सर्वांची व्हावी अशी मी सद्गुरुचरणी सदिच्छा व्यक्त करतो आणि आजचं हे चिंतन त्यांच्या चरणी अर्पण करतो.